ओम गुरुभ्यो नमः. भावांनो, खरं पाहिलं तर मदत केल्यामुळे संबंध निर्माण व्हावं किंवा असलेला संबंध आणखीन घट्ट व्हावं, पण वास्तवमध्ये तसं होत नाही, उलटच होतंय. असलेले संबंध देखील सगळे बिघडून जातात. कशामुळे? केवळ आणि केवळ मदतमुळे. कसे होतात बघा. एका व्यक्तीला मदत पाहिजे म्हणून कळाल्यावर लगेच त्याच्या अवतीभोवती असलेल्या लोकांमधले नव्वद टक्के लोक गायब होतात. उगी कशाला मदत करायचं म्हणून पळून गेलेल्यांचं संबंध ह्याच्याबरोबर राहणार कसे पुढे भविष्यात? राहणार नाही. आणि उरलेले दहा टक्के लोक असं तसं करून कसं तरी करून मदत करतात किंवा सहाय्य करतात. ते मदत केल्यावर त्यांच्याबरोबरचेही संबंध नाशच होणार असतात किंवा नाशच होतात, नष्टच होतात. त्याचं कारण काय असतंय बघा. मदत केलेल्या लोकांपैकी पाच टक्के लोक असं असतात की आम्ही मदत केलो म्हणजे तो मदत घेतलेला आमच्या गुलामासारखे वागावा ह्या भावनेचे असतात. ह्या भावनेमुळे कोणाचं मन दुखतंय? जो मदत घेतलंय त्याचं मन दुखतंय. मन दुखले की संबंध नष्ट. आणि उरले पाच टक्के, ते कशामुळे नष्ट होतात बघा. जो मदत घेतलेला असतो ना त्याच्यामध्ये कृतज्ञता भाव पाहिजे, पण वास्तवामध्ये कृतज्ञता भाव कोणामध्येही दिसत नाही. कृतज्ञता नसल्यामुळे उरलेले पाच टक्के संबंधही नष्ट होऊन जातात. किती विचित्र आहे बघा. मदतीमुळे संबंध निर्माण व्हावं, घट्ट व्हावं, पण वास्तवामध्ये मात्र तसे होतच नाही. अपवादात्मक होत असेल, अपवादात्मक होतात, पण बहुतांश संबंध जे असतात ते मदत करण्यामुळे किंवा मदतीमुळे नष्टच होऊ लागले. कृपया तसे होऊ देऊ नका, हेच माझं सांगणं आहे. धन्यवाद.